नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पर्यावरणीय कायद्यांच्या बाबतीत थोडासा आढावा घेऊया. एक कायदा आहे वायू प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा 1981चा. ह्या कायद्याचा उद्देश आहे वायू प्रदूषण रोखणे आणि वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवणे, तसेच वातावरणातील वायूचा दर्जा सुधारण्यासाठी उपाययोजना करणे. ह्या कायद्याची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. या कायद्याअंतर्गत प्राधिकरण स्थापन करण्यात आलं आहे. त्यामध्ये मग राज्य आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ याची स्थापना करण्याची तरतूद आहे. कारखान्यांना त्यांच्या वायू उत्सर्जनासाठी परवाना देणे घेणे हे ह्या मंडळाचं काम आहे, म्हणजे औद्योगिक नियंत्रण हे वैशिष्ट्य आहे. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे वायूच्या गुणवत्तेवर यांची नियमित देखरेख असणार आहे, म्हणजे शास्त्रीय निरीक्षण ते वायूच्या गुणवत्तेची करतात. यानंतरचा एक पर्यावरणीय कायदा आहे तो म्हणजे पर्यावरण संरक्षण कायदा 1986चा आणि याचा उद्देश आहे पर्यावरणाच्या सर्व घटकांचे संरक्षण आणि त्यांची सुधारणा करणे, मानवी आरोग्यावर होणाऱ्या पर्यावरणीय दुष्परिणामांना प्रतिबंधित करणे. आणि या कायद्याची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. या कायद्यान्वये केंद्राला अधिकार देण्यात आलेले आहेत. कोणते अधिकार? तर पर्यावरणीय धोरणे तयार करणे, नियम बनवणे आणि त्यांची अंमलबजावणी करण्याचा अधिकार केंद्र सरकारकडे देण्यात आलेला आहे. प्रदूषण विरोधी उपाययोजना करण्याचा एक अधिकार आहे. औद्योगिक वसाहतींमध्ये प्रदूषण नियंत्रण उपायांची अंमलबजावणी करण्याचं काम हे केंद्र करत असतं. त्यासोबतच या कायद्यान्वये दंडात्मक तरतुदीसुद्धा आहेत. नियमांचे उल्लंघन केल्यास दंड व कारावासाची तरतूद यामध्ये आहे. यानंतरचा जो कायदा आहे तो म्हणजे वन्यजीव संरक्षण कायदा 1972. याचा उद्देश होता भारतातील वन्यजीव आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासांचे संरक्षण करणे, त्यासोबतच दुर्मिळ प्रजातींचे संरक्षण करणे, त्यांच्या संरक्षणासाठी विविध उपाययोजने. आणि या कायद्याची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत संरक्षित क्षेत्रे निर्माण करणे, जसे की राष्ट्रीय उद्याने, अभयारण्ये आणि संरक्षित वनक्षेत्रे इत्यादी स्थापन करणे. यासोबतच एक आणखी महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे शिकारीला आणलेली बंदी. वन्यजीवांची शिकार, तस्करी आणि त्यांच्या व्यापारावर पूर्णतः बंदी आणलेली आहे. त्यानंतरचं वैशिष्ट्य प्रवर्गीकरण. प्रजातींचे शेड्यूल तयार केलं आणि त्यानुसार त्यांना संरक्षणाचे स्तर निश्चित केले आणि त्या प्रजाती संरक्षित करण्याचा प्रयत्न, जे एंडेंजर्ड स्पीसीज आहेत त्यांना संरक्षण देण्याचा प्रयत्न या कायद्यान्वये करण्यात आला.
आणि आणखी एक जो कायदा महत्त्वाचा पर्यावरणीय कायद्यांच्या बाबतीत आहे तो म्हणजे वनसंवर्धन कायदा 1980चा. याचा उद्देश होता वनक्षेत्रांचे रक्षण आणि संवर्धन करणे, वनीकरण प्रक्रिया मजबूत करून हरित क्षेत्रांची वाढ करणे. आणि या कायद्याची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे वनांची रूपांतरण मर्यादा निश्चित करणे, वनक्षेत्राचा मग इतर औद्योगिक किंवा कृषी वापरासाठी जे रूपांतरण करण्यात येतं त्यावरती या कायद्यान्वये प्रतिबंध करण्यात आला. परवानगी आवश्यक केली केंद्राची. केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय कोणत्याही वनक्षेत्राचा उपयोग इतर कोणत्याही उद्देशासाठी करता येणार नाही. आणि तिसरं वैशिष्ट्य म्हणजे प्राकृतिक संपत्तीचे संरक्षण. जैवविविधता आणि पर्यावरणीय संतुलन कायम ठेवण्यासाठी प्राकृतिक संपत्तीचे संरक्षण करणे हे या कायद्याने बंधनकारक केले आहे. एकंदरीत पाहता ही सर्व पर्यावरणीय कायदे भारतातील पर्यावरणाचे संरक्षण करणे, जैवविविधतेचे संरक्षण करणे आणि शाश्वत विकास घडवणे यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावताना आपण पाहतो आहे.